ओ my brother, बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या, बहिणीची तुझ्यावर वेडी माया, आई बाबा नंतर तुझी छाया, भाऊराया भाऊराया. शुभ सकाळ समजायला Kalpana Laturkar youtube चॅनलवर आणि एका नवीन video मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कशा मग तुम्ही समजेजण बरे का? मी एकदम मस्त आणि मजेत आहोत. तर आत्ता वाजला तर सकाळचे सहा सव्वा सहा वाजला तर आमच्याकडे पडलं इकडं ऊन. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हाला समजायला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. बघा मी मेहंदी काढली. तर इथं मी मोबाईल ठेवते खाली, तुम्हाला बोलते तर आहे का ना असं दिसला लोकांनी. तर रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. ह्या अँगलवरचं नेमकं तोंडावर ही होऊ लागलं की सूर्य चमकू लागला तिकडून. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. माझ्या youtube फॅमिलीला जी मला यूट्यूबवर भेटल्यात भाऊ बहीण, तर त्या माझ्या भावांना माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. झाली का नाही मग तुमची तयारी कुठवर आली रक्षाबंधनची? तर काल आम्ही माझा भाऊ आलता मला न्यायला आणि म्हणला चल ताई तुला काय घ्यायचं आहे ते घे म्हणला. नकोच म्हणला, ते गेले तरी बी तेवढ्यातून गेले आणि नेमकं बाहेर पडल्याबरोबर पाऊस चालू झाला. असं झालं, काही घेणं बी झालं नाही ना काहीच नाही. तर मी मेहंदी ह्याला लावायलाच नव्हते पंचमीला, रक्षाबंधनलाच काढावं म्हणून ते. आणि रात्री बी काय झालं माहिती आहे का, काल अमोल मला म्हणला ताई चल मेहंदी हे ती घेऊन ये. बरं बरं म्हणले, कारण तिथं मला हडपसरमध्येच म्हणला होता त्यानं घे तुला का घ्यायच्या काय घ्यायचे ते. पण एवढा पाऊस होता का त्या पावसात काय बी कळणार झालं आणि त्यानंतर पूर्ण भिजत. मी झालं तर माझ्या भावाची रूम रस्त्याला इतर हीच आहे, मेन रोड आहे, त्याच्यामुळं का वाहनंही ते येतात जातात. तर हां मग मला म्हणला चल तुला का घ्यायची ती घे, पर लय भिजलतं त्याची फॅमिली आणि मी गेलतो असं आम्ही अंशू, गुड्डन, अमोल आणि प्रज्ञा असं आम्ही चौघजण पाच जण गेलतो. लयच भिजलतं लेकरू तर लय भिजलतं, त्याच्यामुळं का जास्त कुठं थांबू बी वाटायला नाही. तर मला म्हणला मेहंदी घे, मेहंदी तर घे म्हणला, खाऊनच तेवढं आलो बरं का आम्ही. मला म्हणला मेहंदी तर घे, तर मला मेहंदी बी घेऊ वाटायला नाही. का बरं का तर माझ्या मैत्रिणीचं दुकान आहे की शॉप तिचं बी, म्हणजे तिच्या इथे घेऊ दुकानात. आणि येताना लक्षातच नाही तिकडून, म्हणजे त्याच्या घराकडून तिकडून येऊ लागलं का नेमकं माझ्या मैत्रिणीचं जे शॉप आहे का तिकडचा रस्ता बंद होता, कारण काल इथं मुख्यमंत्री आले होते.
त्याच्यामुळं तिकडचा रस्ता बंद होता आणि माहीतच नव्हतं, मग पुन्हा इकडून आले. जाताना माहीत होतं परंतु येताना लक्षातच नाही. मी म्हणले तिकडं जायला येते, बंद होता रस्ता सगळा. म्हणून मग ती बी ध्यानात नाही. घरी आल्यावर रात्री साडेनऊ वाजता माझ्या ध्यानात आलं. त्या टायमाला जाऊन मेहंदीचा कोन आणले मी आणि मग लावले. लग्नाच्या आधी मेहंदी अजिबात रंगत नव्हती आणि त्या टायमाला आम्ही का करायचं माहिती आहे का, ही कुठं चिमणीची शी चिमणीची शी घालायचो, आजूक रॉकेल घालायचो त्याच्यामध्ये. तेव्हा रॉकेल बी होतं, चिमणीची शी रॉकेल, तरी बी मेहंदी रंगत नसायची माझी. मायाताईची मायाताईची बी लई रंगाची मेहंदी, म्हणजे माझ्या मा आईच्या मामाची पोरगी, माझ्या आईच्या मामा तिथंच होते, रोड कारकून होते त्यांनी. तर त्यांच्या मामाची त्यांची पोरगी आणि माझी आत्या, माझ्या आत्याला बी गावातच दिले आणि माझ्या आत्याची पोरगी, असं त्यांनी माझ्यापेक्षा मोठ्याच होत्या बरं का. माझ्या आत्याच्या पोरीपेक्षा मी दोन वर्षांनी फक्त लहान होते. मात्र मायाताई लई मोठी होती माझ्यापेक्षा. मायाताई आणि रमाताई हसायच्या मला, तिची मेहंदीच रंगत नाही. खरंच मेहंदी रंगत नव्हती माझी. लग्नाच्या टायमाला तर लई टेन्शन आलं होतं. लग्नाच्या टायमाला तर मेहंदी मला कशाची लावली त्या माहिती आहे का पूर्वानं, म्हणजे आम्हीच घरी केलं रमाताईनं मी मायाताईनं. गुळ असते का ती गुळ, गुळाची वाफ घेऊन पाणी ठेवतात, त्याच्यामध्ये गूळ टाकतात, काय तर प्रोसेस राहते त्याची, तसं केलं ते. खालून जाळ लावायचं, वरून झाकण लावायचं आणि ती जी घाम आल्याला राहते का ती मेहंदी म्हणून. आज कोण कोण केली सांगा बरं. कोण नव्हते, म्हणजे होते कोण, पण त्या टायमाला का असं शिराणपाळला, लातूरला, निलंग्याला असं मिळायचे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी उठून बघायचं मेहंदी लावलेली. आई तर का करायची मेहंदी रात्री मी असं खलवून ठेवले का, मग यायची कामावर स्वयंपाक हे ते करायची. मेन कापड राहते का कॅरी बॅगमध्ये, त्याला साईडला असं बेस पाडायची, बारका असं कातरायची, त्याच्यामध्ये मेहंदी टाकायची, तवा कोण बनवत होते आई. आणि त्याच्यानं इथून मग असं ह्या जागून इथं, इथून इथं असे रेष वडायची आणि मग त्याच्या असं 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 इकडून असं असं डिझाईन, तसलंच तीच तेवढीच डिझाईन फेमस त्या टायमाला बरं का, तसं काढायची. रंगतच नसायची माझी मेहंदीच रंगत नसायची, लय हसायच्या पुरी मला. तर त्या गुळाची मेहंदी काढलं होतं का, ते गुळाची तर मेहंदी इतकी काळी भरून त्याबरोबर माझी ती सुद्धा मेहंदी काळा म्हणजे पांढरीच म्हणाली हो. <laughs> ती सुद्धा मेहंदी माझी अशी थोडी थोडी रंगत, ती जास्त रंगायला नव्हती, मेहंदीच रंगत नव्हती. आणि आता मेहंदी रंगलाल्या, म्हणजे आता केमिकल हे ते घालायला तर मेहंदीमध्ये कोणमध्ये कोण आले, मग ह्या कोणमध्ये आता केमिकल <clears throat> टाकलेलं आणि आता रंगायला.
तर मायाताईची लई रंगाची, माझ्या महालाचं काय आहे की वैशिष्ट्य मला काय माहीत नाही. मायाताईची लई रंगाची, रमाताईची बी रंगाची. तर आज मी माझ्या भावाकडे जाणार आहो. बघू, त्यांना लईच मागं लागलाय. तर घेव एखादी साडी असं करू गडीताई, हे काय की बाबा असं करू गडीताई असं म्हणू लागला. तर जावं थोडं घेव थोडीफार पैशाची साडी असं वाटलाले, पण साड्याच्या दुकानात गेले की मन नुसतं हवल देवल होतं. तुमची कुठवर आली तयारी, झाली का नाही काका? म्हणजे आता भा कुणाकोणाच्या भावानं सरप्राईज दिले असतील, बरं माझ्या भावाला माहिती आहे, माझ्या ताईला आपलं काय घेतलेलं आवडायचं नाही, मी बडबड करते, का गरज होती एवढे पैसे खर्च करायची, का गरज होती असं म्हणते मी. त्याच्यानं त्याला का त्यांना असं कुठल्या भानगडीत पडत नाही, मलाच घेऊन गेलता का. पावसानं काहीच करू दिलं नाही. आता आज जाणार सकाळी सकाळी, आज मला लवकरच ये जाणार, आवरून बस म्हणला. मग आजचा video इथंच थांबविते आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा video बघितलो आणि वेळ दिलो त्याच्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत समद्याला बाय बाय. बाय बाय करायला बी भारीच वाटलेले मेहंदी, खरंच कलर छान येऊ लागला बरं का. तर आज मी काय काय करणार आहो काय काय नाही, पुन्हा video मी तिथं रक्षाबंधन हे सेलिब्रेट करताना तुम्हाला समजा दाखवते. हाताची हातवारी बी करायला लयच भारी वाटलेलं माझ्या मेहंदीला, आपापल्यालाच आवडते आहे की नाही मेहंदी लावल्यावर हात किती भारी दिसते. हां, तर बकळ झाल्या गप्पा लय गोड लागतात. हां, चला मग नवीन चॅनलवर असलं तर तेवढं जाता जाता यादीनं सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा. म्हणजे बेल प्रेस केल्यावर माझे जी नवीन video अपलोड केले की नाही तर ती समजात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर बाय बाय.